हे बघा, जे झालं ते अतिशय वाईट, त्याचा निषेध मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी माझा एक व्हिडिओ जो आहे सगळीकडे मी पाठवला होता. पण त्याच्यात जे म्हटलं तेच मला आजसुद्धा म्हणायचं आहे की झालं ते अतिशय वाईट झालं आणि त्याबद्दल जे आपलं भारत सरकार जे आहे ते योग्य ती कारवाई करते आहे. मग ते सिंधू कराराच्या बाबतीमध्ये असेल, काय असेल, पाणी करार असेल, जे काय असेल ते सर्व विरोधी पक्षांनी सुद्धा सरकारला त्यांच्या जी काही ते कारवाई करतील त्याच्यामध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपलं काम काय आहे? आपलं काम हे आहे की आपण आहे तिथे काम करत राहून आपलं मग शेतीचं असेल, आपलं उद्योगधंद्यातलं असेल, कारखान्यातलं असेल, हे सगळं उत्पादन कसं वाढेल हे पहिलं काम आपलं आहे. आणि दुसरं काम असं आहे की आपसामध्ये कुठेही धर्माधर्मामध्ये आपल्या इकडे वाद निर्माण होता कामा नये. काही लोकांचा प्रयत्न असू शकतो, हिंदू मुसलमान अमकं तमकं, पण आपण ते पाहिलं की ह्या लोकांचे जीव वाचवताना तिथले जे तो मुस्लिम बिचारा गरीब घोडेवाला सुद्धा त्याने रोखलं एवढंच नाही तर जसं इथे आपल्या मुंबईच्या चौपाटी तुकाराम ओंबळे त्याने त्या कसाबच्या जी जी आहे ती रायफल जी आहे ती रोखली, परिणामी ज्या त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. तसाच नेमका प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळतो की तो जो मुस्लिम घोडेवाला होता त्याने त्याची जी काय ऑटोमॅटिक गन जी काय होती ती रोखायला तो गेला की नका मारू, आणि स्वतः गोळ्या अंगावर घेतल्या. मुसलमान पण आहे. अनेक मुसलमानांनी तिथल्या लोकांना जे काही वाचले त्यांना बाहेर काढलं, कित्येकांनी घरामध्ये आसरा दिला. उमर अब्दुल्ला म्हणून तिथले जे मुख्यमंत्री आहे त्यांनी ताबडतोब कडक शब्दात निषेध केला. एवढंच नाही तर श्रीनगरपासून तर पहलगामपर्यंत सर्व मुस्लिम बांधव भगिनी विद्यार्थिनी विद्यार्थी सगळे रस्त्यावर आले आणि त्यांनी पाकिस्तानचा निषेध केला. आता अशा परिस्थितीमध्ये काही ठिकाणी जे आहे हिंदू विरुद्ध मुसलमान अशा प्रकारचं जे काही कोणी करत असेल तर आपण ते ताबडतोब थांबवलं पाहिजे. जर आपल्याला त्या कुणाशी लढायचं असेल तर पहिल्यांदा आपण सगळे एकत्र राहिले पाहिजेत.
आणि आपसामध्ये आपल्याकडे काही गडबड सुरू झाली तर मग लढणाऱ्या सैनिकांचं सुद्धा, सरकारचं सुद्धा जे आहे लक्ष विचलित होईल. म्हणून आपण एकत्रित राहून भारत सरकारला, मोदी साहेबांना आपण पाठिंबा देऊया. त्यांचं काम ते बरोबर करतील. आपण सांगू त्याच वेळा ते ताबडतोब लढाई करतील असं नाही, अटॅक करतील असंही नाही. त्यांचे काही एक ठराविक जे आहेत ठोकताळे असतात, कधी काय करायचं कधी काय करायचं, आणि ते तुम्हाला मला विचारून करणार नाहीत. म्हणून आपण शांत राहून जे आहे आपल्या ठिकाणी आपली एकी कशी मजबूत राहील आणि आपण आपल्या देशाचं उत्पादन कसं वाढवू, आपली पण नजर आजूबाजूला असली पाहिजे की आपल्या आजूबाजूला दुसरा कोणी असा आतंकवादी, आतंकी फैलवणारा असा कोणी व्यक्ती आहे का, आपण पाहिलं पाहिजे आणि आपण आपलं काम करीत राहिलं पाहिजे.
जास्तीत जास्त निषेध.
त्यांनी धर्म करून याचा अर्थ तिथले जे मुसलमान होते पहलगामचे घोडेवाले, त्यांनी सुद्धा जे आहे गोळ्या घेतल्या ना अंगावर. त्यांचा उद्देशच तो आहे की धर्म विचारून मारायचं, म्हणजे हिंदुस्थानभर जे आहे दंगे पेटतील. आणि हा एक त्यांचा मुद्दा, हिंदुस्थानमध्ये दंगे पेटवून. दुसरा मुद्दा की काश्मीर हे शांतपणे जे आहे प्रगती करत आहे भारत सरकारच्या नेतृत्वाखाली, पर्यटक लाखोंनी वाढले, ते कसे थांबतील, काश्मीरचा उद्योगधंदा कसा थांबेल, त्यातून उपासमारी कशी वाढेल, त्यातून जी यंग जनरेशन आहे ती प्रक्षुब्ध कशी होईल, कायदा हातात कसा घेईल, या अशा अनेक गोष्टी त्याच्या पाठीमागे आहेत. त्या जाळ्यामध्ये आपण फसता कामा नये. आणि ते अगदी संपूर्ण देशातील, अगदी दिल्लीतले मौलवी असतील प्रमुख, आपल्या इथले असतील, मुंबईचे असतील, मुस्लिम नेते असतील, सगळ्यांनी एक जात सांगितलं की हिंदुस्तान हमारा है, हम हिंदुस्तानी है, काय? आणि पाकिस्तानचा निषेध केला. त्यामुळे त्यांनी धर्म विचारून केला, धर्म विचारून केला, म्हणून तुम्ही जे आपल्या आपल्या आपसामध्ये जे आहे वितुष्ट निर्माण करता कामा नये. आपण जर केलं तर त्यांना जे पाहिजे आहे त्यात जाळ्यामध्ये आपण अडकू. काढला ना. आता मी तुम्हाला सांगितलं नाही, काही काही संघटना येतात आणि ते भडकाऊ भाषणं पण करतात. माझं म्हणणं आहे की तुम्ही ठीक आहे, सगळ्यांना बरोबर घ्या ना, एकत्रित घ्या, चला ना. अनेक ठिकाणी एकत्रित आले ना सगळे, नाशकापासून सगळ्यांनी जे अनेक ठिकाणी मुस्लिमांनी जे आहे त्याचा निषेध केला, त्याला आपण बाजूला कशाला सारता?
तर आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या सगळ्यांनीच लक्षात घेतल्या पाहिजेत की आपली लढाई दुसऱ्या देशाबरोबर आहे, कुठल्या धर्माबरोबर आपली लढाई नाही.